महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भेट देत गणरायाचं दर्शन घेतलंय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री शाह यांचं स्वागत केलं. गृहमंत्री शहा यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना शासन आपल्या दारी या पुस्तकाची प्रत आणि गणपतीची मूर्ती भेट स्वरूपात देण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या स्नुषा वृषाली शिंदे यांनी गृहमंत्री शहा यांचं औक्षण करीत स्वागत केलं. यावेळी उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, मंत्री दीपक केसरकर, मंगलप्रभात लोढा, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, आमदार चंद्रशेखर बावनकुळे आदी उपस्थित होते. तर यावेळी गृहमंत्री अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, स्नुषा वृषाली यांच्याशी संवाद साधला. प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.